ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
रॉयल चिराग पियानो अकॅडमीतर्फे पियानोवर प्रसिद्ध धार्मिक मंत्र वाजवायला शिका हे पुस्तक आम्ही प्रकाशित करीत आहोत. या पुस्तकामध्ये काय काय मंत्र आहेत? पाच मंत्र आहेत. एक आहे गायत्री मंत्र, त्यानंतर ओम नमो शिवाय मंत्र, महामृत्युंजय नवकार मंत्र, हरे कृष्णा धून. हे पाच मंत्र आहेत.
हातांचे क्रमांक 1, 2, 3, 4, 5 राईट हँड, तसा लेफ्ट हँडचा नंबर 1, 2, 3, 4, 5. बघा, संगीत कशावर येतात? फाय लाईन्स आणि चार स्पेस मध्ये लिहितात. बघा, चार पाच लाईन मध्ये 1, 2, 3, 4, 5. काय काय नोट लिहितात? लाईनच्या वरती लिहितात एक, दोन. बघा, लाईनच्या वरती एक, दोन, तीन, चार, पाच. तर some notes are written on space. तर काही काय नोट लिहितात, स्पेसमध्ये लिहितात. बघा, दोन रेषेच्या मध्ये जो स्पेस आहे त्याच्यामध्ये लिहितात एक, दोन, तीन, चार.
गायत्री मंत्र त्याच्यामध्ये C sharp major. C sharp मेजरमध्ये कुठले नोटेशन येतात? C sharp, D sharp, F, F sharp, G sharp, A sharp, C, C sharp. Finger number काय येते? 2, 3, 1, 2, 3, 4, 1, 2. बघा, 2, 3, 1, 2, 3, 4, 1, 2. वर्ड काय आहे बघा, शब्द काय आहे? ओम भूर्भुवः स्वाहा. नोट काय आहे? F F, D sharp F, G sharp F. Finger number काय? 1, 1, 3, 1, 3, 1. स्वर काय? ग, ग, रे, ग, प, ग. दुसरी लाईन काय आहे मंत्राची? तत्सवितुर्वरेण्यम. नोट आहे F F F F, G sharp F, D sharp, D sharp. Finger number काय आहे? 1, 1, 1, 1, 3, 1, 3, 3. तिसरी ओळ, भर्गो देवस्य धीमहि. नोटेशन आहे C sharp, D sharp, D sharp, D sharp, C, D sharp, D sharp, D sharp. 1 3 3 3 1 3 3 3. नंतर धियो यो नो प्रचोदयात. नोट आहे C sharp, C sharp, D sharp, F, D sharp, D sharp, C sharp, C sharp. Finger number काय? 2 2 3 1 3 3 2 2. सी शार्प मेजरमध्ये गायत्री मंत्र आपण बसवलेला आहे. त्याचे वेस्टर्न नोटेशन काय काय येतात? C sharp, D sharp, F, F sharp, G sharp, A sharp, C, C sharp. त्याचे स्वर काय येतात? याने वेस्टर्नमध्ये काळी एक, काळी दोन, नंतर काळी तीन, काळी चार, काळी पाच. त्या स्वर काय ना? सा रे ग म प ध नि सा. फिंगर नंबर काय येतात? राईट हँड म्हणजे उजव्या हाताने 2 3 1 2 3 4 1 2. लेफ्ट हँडला पण आपल्याला सध्या लेफ्ट हँड फक्त रेफरन्ससाठी दिले, पण आपल्याला वाजवायचं आहे राईट हँड वाजवता. शब्द पहिले काय? ओम भूर्भुवः स्वाहा. वेस्टर्न नोटेशन काय? F F D sharp F G sharp F. Right hand finger काय त्या उजव्या हाताने 1 1 3 1 3 1. स्वर ग ग रे ग प ग. बघा बरं, एफ, एफला काय? ग ग, नंतर एफ डी शार्प एफला ग रे ग आणि जी शार्प एफला प ग जी शार्प. बघा 3 नंबर इथे आणि हा एक जी शार्प एफ. ओम भूर्भुवः स्वाहा. मंत्राची दुसरी ओळ आहे तत्सवितुर्वरेण्यम. वेस्टर्न नोटेशन काय येणार? F F F F. वर्ण्यमला G sharp F D sharp D sharp. Finger number काय आहे राईट? मग 1 1 1 1 3 1 3 3 3 1 3 3. तिसरा मंत्राची तिसरी ओळ आहे भर्गो देवस्य धीमहि. Western notation C D sharp D sharp D sharp C. धीमहीला D sharp D sharp D sharp, तीन वेळा डी शार्प आहे. फिंगर नंबर 1 3 3 3 1 आणि नंतर आहे 3 3 3. भर्गो देवस्य धीमहि 1 3 3 3 1 3 3 3. मंत्राची चौथी ओळ आहे धियो यो न प्रचोदयात. नोट काय? नोट येणार C sharp C sharp D sharp F. प्रचोदयातला D sharp D sharp C sharp C sharp. Finger number काय ना उजव्या हाताचे बोटाचे क्रमांक 2 2 3 1 3 3 2 2. C sharp major scale. C sharp C sharp स्वर सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. फिंगर नंबर राईट हँड 2 2 3 1 2 3 4 1 2 2 1 4 3.
F F D sharp F D sharp F. Finger number 1 1 3 1 3 1. स्वर है ग ग रे ग प ग. शब्द डालूंगा अभी. ओम भूर्भुवः स्वाहा. एक बार वापस. ओम भूर्भुवः स्वाहा. सेकंड लाइन है तत्सवितुर्वरेण्यं. नोट है F F F F G sharp F D sharp D sharp. Finger number है, उंगली के क्रमांक 1 1 1 1 3 1 3 3. शब्द अभी डालूंगा. तत्सवितुर्वरेण्यं. तीसरी लाइन है भर्गो देवस्य धीमहि. नोट है D sharp D sharp C D sharp D sharp D sharp. Finger number 1 3 3 3 1 3 3 3. शब्द डालूंगा. भर्गो देवस्य धीमहि भर्गो देवस्य धीमहि. चौथी लाइन धियो यो न प्रचोदयात्. नोट है 2 2 C sharp C sharp D sharp F D sharp D sharp C sharp C sharp. Finger number 2 2 3 1 3 3 2 2 2 2 3 1. धियो यो न प्रचोदयात्.